नमस्कार, श्री गणेशाय नमः, श्री गुरुदेव दत्त. आपण पाहता 21st century astrovastu आणि या विशेष व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आणि या विशेष व्हिडिओचं कारण म्हणजे आपल्या लाडक्या लालबागच्या राजाचं यावर्षी विलंबाने काहीसं रखडलेलं विसर्जन आणि काहीसं वादग्रस्त ठरलेलं विसर्जन आणि त्याबद्दल अनेक प्रतिक्रिया, अनेक तर्क लढवले जात आहेत. मंडळाकडून सांगण्यात येत आहे भरती ओटीचा अंदाज न आल्यामुळे आणि 15 मिनिटं गिरगाव चौपाटीवर उशिरा पोचल्यामुळे हा विलंब झाला. तर सामान्य पब्लिक, सामान्य जनतेकडनं असा एक सूर लावला जातोय की लालबागच्या राजाच्या मंडळाच्या कार्यकर्त्यांनी ह्या वर्षी जो वाईट वागणुकीचा सामान्य पब्लिकला जो उच्चांक गाठलेला आहे त्याचंच कर्मफळ म्हणून लालबागच्या राजाच्या कार्यकर्त्यांना गणपती बाप्पाने ही शिक्षा दिली. तर खरं काय आहे हे जाणून घेऊया. दर्शको, कुठेही जाऊ नका, हा व्हिडिओ माझा शेवटपर्यंत पहा. एक वास्तू आणि ज्योतिष अभ्यासक म्हणून आणि माझं लालबागच्या राजावर नितांत श्रद्धा आणि प्रेम आहे म्हणून हा मी व्हिडिओ करत आहे. त्यामागे दुसरा कुठचाही हेतू नाही आणि माझा लालबागच्या राजाच्या मंडळाशी काहीही संबंध नाही हे मी इथे नमूद करू इच्छितो. आणि ह्या नुसता तक्रारीचा किंवा टीकेचा व्हिडिओ नाही आहे, तर ह्या व्हिडिओच्या शेवटी क्राऊड मॅनेजमेंटसाठी मी 3 सोल्युशन पण मी आपल्या पुढे मांडणार आहे. बघा आपल्याला माझी मतं पटतायत का, तर कुठेही जाऊ नका. आता व्हिडिओला मी सुरुवात करतो. यावर्षी आपल्याला माहितीच असेल लालबागच्या राजाचं विसर्जन काहीसं रखडलं गेलं. नॉर्मली lalbaugcha raja सकाळी गिरगाव चौपाटीवर पोचतो आणि त्याचं विसर्जन साधारणतः 9 ते 10:30 या दरम्यान होतं, असा लास्ट 10 वर्षाचा रेकॉर्ड सांगतो. तसंच काहीसं प्लॅन केल्याप्रमाणे lalbaugcha raja यावर्षी गिरगाव चौपाटीवर दाखल झाला, पण निसर्गाच्या मनात काही वेगळंच होतं आणि निसर्गाने आणि गणपती बाप्पाने त्याचं रूप दाखवलं की लालबागचा राजाचं कार्यकारी मंडळ कितीही पैशाच्या दृष्टीने श्रीमंत असलं, पॉवरफुल असलं तरी, त्यांचे कितीही पॉलिटिकल कनेक्शन्स असले तरीसुद्धा निसर्गापुढे त्यांना झुकावंच लागलं. भरती ओटीच्या वेळेसाठी वाट बघत त्यांना 10 तास गिरगाव चौपाटीवर तिस्थळ उभं राहावंच लागलं. ही वस्तुस्थिती नाकारता येत नाही. तर आता ज्योतिषशास्त्र आणि वास्तूच्या माध्यमातून ह्या घटनेबद्दल काय प्रकाश ही घटनेवर पडतो आहे ते मी आपल्या पुढे प्रस्तुत करतो, काळजीपूर्वक ऐका. तर लालबागचा राजाचं शेवटी विसर्जन हे रात्री 7 सप्टेंबरला रात्री 9:15च्या सुमाराला झालं. नॉर्मली ह्याचं विसर्जन सकाळी होतं, सूर्याच्या साक्षीने होतं. त्याच्या उलट ह्याचं विसर्जन ह्या वर्षी रात्री 9:14च्या सुमाराला सूर्यास्तानंतर चंद्रग्रहण होतं 7 सप्टेंबरला. तर चंद्रग्रहणाचे वेध दुपारपासूनच मुंबईत चालू झाले होते. तर ते म्हणजे चंद्रग्रहणाच्या वेधकाळात लालबागच्या राजाचं यावर्षी विसर्जन झालेलं आहे. दर्शको हो, ह्यावर्षी गर्दीच्या बाबतीत लालबागच्या राजांनी 2025 साली उच्चांक गाठलेला आहे आणि त्यामुळे साहजिकच लालबागच्या राजांनी मिळालेल्या दानात पण उच्चांक गाठलेला असणार, याच्याबाबत दुमत नाही. तर आता आपण जाणून घेऊया नक्की ज्योतिषशास्त्री आणि वास्तू याबाबत काय म्हणतं. मी लालबागच्या राजाच्या मूर्तीच्या वैशिष्ट्याबाबत माझा एक व्हिडिओ प्रदर्शित केला आहे, तो आपण अजून पाहिला नसाल तर मी त्याची लिंक आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, आपण तो जरूर पाहावा. त्यामध्ये मी मूर्तीचं एक वैशिष्ट्य म्हटलं आहे की लालबागची राजाची मूर्ती ही खरोखर अनोखी आहे आणि त्याचं एक वैशिष्ट्य म्हणजे ती पश्चिमाभिमुख मूर्ती आहे, म्हणजे ती फेसिंग टू वेस्ट बसते. आणि वास्तुशास्त्रीय दृष्ट्या बोलायचं झालं तर पश्चिमेकडून येणारा जो लालबागच्या राजाच्या मार्केटमधून येणारा जो चिंचोळा रस्ता आहे तो लालबागच्या राजावर मार्गवेध करतो, म्हणजेच विधिशूला करतो. वास्तुशास्त्रीय दृष्ट्या बोलायचं झालं म्हणजे सोप्या भाषेत बोलायचं झालं तर पश्चिमेकडची व्हायब्रेशन्स लालबागच्या राजाची मूर्ती जिथे बसते तिथे खूप जास्त आहेत आणि ॲस्ट्रो वास्तूच्या कन्सेप्टनुसार पश्चिम दिशा ही राहूची आणि शनीची आहे. राहू म्हणजे नेम आणि फेम, पॉलिटिशियन्स, फिल्म स्टार आणि शनी म्हणजे सामान्य पब्लिक. तर बघूया, मी गिरगावच्या चौपाटीवर ज्या वेळेला विसर्जन झालं त्यावेळेची कुंडली तयार केली आहे, तर ती कुंडली आपल्याला काय सांगते ते बघूया. ही आहे ती कुंडली. 7 सप्टेंबर 2025 गिरगाव मुंबई, रात्री 9:14 ला लालबागच्या राजाचं संपूर्ण विसर्जन झालं. दर्शक हो, लालबागच्या राजाची मिरवणूक शनिवारी म्हणजे 6 सप्टेंबर अनंत चतुर्दशीच्या दिवशी सकाळी 10 ते 10:30च्या दरम्यान विसर्जनाला सुरुवात झाली आणि तेव्हा शनिवारी हा राहुकाल असतो. म्हणजेच थोडक्यात बघायचं झालं तर ज्याला ज्योतिष समजतं त्यांनी विचार करायचा झाला तर संपूर्ण विसर्जनाच्या ह्याच्यावर शनीचा प्रभाव होता, कारण पौर्णिमा तिथी ही शनी ग्रहाच्या अंमलाखाली येते. प्रत्येक तिथी ही कुठच्या ना कुठच्या ग्रहाच्या अंमलाखाली येते, तशी पौर्णिमा तिथी शनीच्या ग्रहाच्या अंमलाखाली येते. पुन्हा काल चंद्रग्रहण होतं आणि ते चंद्रग्रहण शनीच्याच राशीतून म्हणजे कुंभ राशीतून झालं होतं. आणि द्वितीय होता काल, तो राहूचा योग होता. ज्या वेळेला विसर्जन झालं त्या वेळेला काल पण शनीचा काल होता आणि होरास्वामी सूर्य होता. आणि पंचम स्थान हे उपासना स्थान आहे कुठच्याही कुंडलीचं, तर त्यामुळे असं म्हणीन की जो विसर्जनाच्या सगळ्या घडामोडीवर शनी या ग्रहाचा प्रचंड प्रभाव होता, कारण शनी हा दिरंगाई, विलंब आणि ऑब्स्टॅकल याचा कारक ग्रह आहे आणि शनी हा न्यायाचा पण कारक आहे, ग्रह आहे. त्यामुळे सामान्य जनतेकडनं असा एक सूर लावला जातोय की लालबागच्या राजाच्या कार्यकर्त्याला लालबागच्या राजांनी, गणपती बाप्पांनी धडा शिकवला, ते काहीच बरोबर आहे असं म्हणता येईल. सामान्य जन रांगेमध्ये असंख्य वेळ तिष्ठत असतो, उभा असतो, ताटकळत असतो. काहीस तोच एक्सपिरियन्स लालबागच्या पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना गणपती बाप्पांनी आणि ग्रहांनी काल म्हणजे विसर्जनाच्या दिवशी चौपाटीवर दिला. जैसी करणी वैसी भरणी, करावे तसे भरावे असे म्हणतात. तसं कर्मसिद्धांत असं जे सांगतो की तुम्ही जे जसं वागता, every action has equal and opposite reaction, तर तुम्हाला त्याची फळं नक्कीच कधीतरी मिळतात. आणि आश्चर्याची आणि इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे सध्या आकाशातला शनी हा मीन राशीत आहे. मीन राशी ही जलतत्वाची आहे आणि मीन राशीचा संबंध समुद्राशी आणि महासागराशी पण आहे. आणि काल निसर्गाने लालबागच्या राजाच्या कार्यकर्त्यांना च्या डोळ्यात झणझणीत अंजन घातलं. तुमचं मंडळ कितीही श्रीमंत असू दे, तुम्हाला कितीही पॉलिटिकल आशीर्वाद असू दे, तुम्हाला कितीही कॉर्पोरेट सपोर्ट आणि ॲडव्हर्टाइजमेंट तुमच्या पाठीमागे असू देत, तुम्हाला निसर्गाच्या पुढे झुकावंच लागतं. हे काल पुन्हा एकदा सिद्ध केलं, कारण काल संपूर्ण घडामोडीवर ज्योतिषशास्त्रीयदृष्ट्या बघायचं झालं तर शनी या ग्रहाचा प्रचंड पगडा होता. आणि मला असं म्हणावंसं वाटतं, आणि ज्यांनी शनी महात्म्य वाचलं असेल त्यांना माहितीच असेल, ज्यांनी शनी महात्म्य वाचलं नसेल त्यांच्यासाठी मी शनी महात्म्यातली एक विशेष ओवी आपल्यासाठी वाचून दाखवतो.
ती म्हणजे शनी महात्म्याची 319वी ओवीत शनी महाराजांचं शनीच्या एनर्जीचं वर्णन केलं आहे. ते म्हणजे गर्व न धरावा मानसी, गर्व धरील त्या पुरुषासी, ऐसेच मी गांजीन. तर ह्या ओवीमध्ये शनी महात्म्यात असं म्हटलं आहे की गर्व हा शनी महाराजांना बिलकुल आवडत नाही. जो गर्व दाखवतो, जो अधिकाराचा माज दाखवतो, त्याला शनी ही त्याची जागा दाखवतोच दाखवतो. आणि त्यामुळेच मी असं म्हणेन की हा एक गूढ संकेत आहे. आपल्याला माहितीच असेल किंवा आपल्याला जे इतर देवस्थानांशी, विशेषतः कोकणातल्या किंवा दक्षिण भारतातल्या देवस्थानशी जे संबंधित आहेत त्यांना माहिती असेल की दक्षिण भारतात आणि कोकणात देवांच्या अशा अनेक कथा प्रचलित आहेत. जेव्हा कधी काही त्रुटी होते पूजा पद्धतीत किंवा काही, तेव्हा दैवत हे एनर्जी स्वरूप आहे, तर ते काही बोलू शकत नाही माणसाप्रमाणे, पण ते निसर्गाच्या स्वरूपात, म्हणजे कुठे आग लावून किंवा कुठे वाऱ्याने पत्रे उडवून किंवा काल गिरगाव चौपाटीवर जसं भरती ओटीच्या माध्यमातून निसर्गाने एक झटका दिला, तसंच काहीसं गूढ संकेत ते दैवत देत असतं. तर शहाण्यानी, समजदार को इशारा काफी है तसं म्हणतात तसं, तर शहाण्यानी आता तरी कुठेतरी मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना जाग आली असेल अशी मी अपेक्षा करतो. कारण ह्या वर्षी VIP culture हे इतर वर्षांच्या तुलनेमध्ये अतोनात वाढलं होतं. आपल्याला माहितीच असेल की लालबागच्या राजांनी वेबसाईटवर सुरुवातीला ऑफिशियली प्रदर्शित केलं की आम्ही आमच्याकडे VIP pass देण्याची कुठेही पद्धत नाही आणि आम्ही पैसे देऊन दर्शन आकारत नाही. पण ह्याच्यातली तुम्हाला गोम लक्षात आली आहे का दर्शक हो, की आम्ही पास देत नाही असं म्हटलंय, पण आमच्याकडे VIP दर्शनाची सोय नाही, आमच्याकडे VIP ना स्पेशल ट्रीटमेंट नाही असं त्यांनी कुठेही म्हटलं नाहीये. हे आपल्या लक्षात आलं आहे का? तर ह्या वर्षी जो काही वादग्रस्त आणि वाईट जी ट्रीटमेंट कार्यकर्त्यांकडनं मिळत असते आणि ह्या वर्षी पण मिळाली आहे, त्याचा उच्चांक गाठला गेलाय. ह्या वर्षी दानाचा आणि रांगेंचा पण विक्रम झालेला आहे. लांबच लांब किलोमीटरच्या किलोमीटर रांगा लागल्या गेल्या. तर भक्तांच्या संख्येत पण ह्यावर्षी विक्रमी वाढ झालेली आहे आणि दानामध्ये पण विक्रमी वाढ झालेली आहे. त्याचबरोबर वादग्रस्ततेबाबतीत पण विक्रमी वाढ झालेली आहे की मंडळाला ह्यावर्षी महाराष्ट्र शासनाच्या मानवाधिकार आयोगाकडनं ऑफिशियल नोटीस बजावण्यात आलेली आहे आणि पदाधिकाऱ्यांना आणि चीफ सेक्रेटरी महाराष्ट्र शासन, मुंबई पोलीस आणि महानगरपालिका यांना ही नोटीस बजावण्यात आलेली आहे आणि अल्टरनेट दर्शनाची सोल्युशन शोधण्यासाठी ही नोटीस आहे आणि 7 ऑक्टोबरला ते उत्तर द्यायचं आहे त्यांना. तर ह्या वर्षी VIP दर्शन हे किती खोलपर्यंत रुजलं गेलं आणि वादग्रस्त प्रकार झाले त्याचं एकच उदाहरण देतो, म्हणजे आपल्याला अंदाज येईल की आपल्याला माहितीच आहे असेल, सनी लिओन नावाची वादग्रस्त अभिनेत्री, ती पॉर्न स्टार म्हणून अश्लील सिनेमांसाठी प्रसिद्ध आहे आणि त्या अभिनेत्रीला रेड कार्पेट घालून VIP म्हणून स्पेशल दर्शन आणि फोटो लालबागच्या राजाच्या मंडळाने काढून दिले. ह्याच्यासारखी वादग्रस्त दुसरी मोमेंट काही असू शकेल असं मला वाटत नाही. गेल्या वर्षी पण ती आली होती, ह्या वर्षी पण आली आहे. कदाचित हा व्हिडिओच्या नंतर लालबागच्या राजाच्या ऑफिशियल यूट्यूबवरनं तो व्हिडिओ कदाचित डिलीट केला जाईल, पण अजूनपर्यंत तरी सनी लिओनचा एक 2 मिनिटाचा व्हिडिओ लालबागच्या राजाच्या ऑफिशियल वेबसाईटवर आहे. म्हणजे जणू काही लालबागच्या राजाचा मंडळ या अश्लील अभिनेत्रीला मान्यता देतं आणि VIPचा स्टेटस देतं आहे. तर दर्शक हो, मला इथे सांगायचं असं वाटतं ते म्हणजे लालबागच्या राजाच्या मंडळाच्या कार्यकारिणीशी माझं काही पर्सनल काहीच माझं कनेक्शन नाही. तर हे विचार मी फक्त एक वास्तू ज्योतिष अभ्यासक आणि लालबागच्या राजाचा भक्त म्हणून मी मांडत आहे. जसं काही एक नासलेला आंबा इतर आंब्यांनाही बिघडवतो, तसंच काहीसं लालबागच्या राजाच्या कार्यकारिणी मंडळात झालं असणार. मला माहिती आहे काय काही कार्यकारिणी मंडळात काही कार्यकर्ते बाप्पाचे अगदी निश्चिम भक्त आहेत, ते 10-10 दिवस दिवस रात्र राबत असतात. पण असं होतं की काही भरकटलेल्या पदाधिकाऱ्यांमुळे त्याची कीड बाकीच्या पदाधिकाऱ्यांना पण लागते आणि एक नासका आंबा पेटीतले सगळे आंबे हळूहळू खराब करायला लागतो. तसंच काहीसं झालं आहे. तर आता मंडळांनी वेळीच बोध घ्यावा आणि वेळीच मार्गाला लागावं आणि ह्याच्यातून गूढ जो काय संकेत जो मिळालेला आहे तो आता जमिनीवर कृपया यावं.
ह्याच्यासाठीच ही माझी कळकळीची विनंती आहे. आणि ह्याच्याबाबत क्राऊड मॅनेजमेंटसाठी ही माझी नुसतीच टीका नाही आहे, तर सकारात्मक हा माझा व्हिडिओ आहे. तर त्याच्याबाबत काय करता येईल याच्यासाठी 3 पर्याय मी आपल्या पुढे मांडतो आहे दर्शकांपुढे. आपल्याला पण ते आवडत असतील, सहमत आपण असाल तर आपण जरूर कॉमेंट त्याच्याबद्दल करावी. तर क्राऊड मॅनेजमेंटसाठी लालबागच्या राजाचा पर्याय नंबर 1 मी सुचवत आहे, तो म्हणजे चरण दर्शन ह्याच्या पुढे कम्प्लिटली बंद करावं, ना VIP ना कॉमन पब्लिकला. त्याच्यामुळे वादाचा काही प्रश्नच येणार नाही. हे प्रॅक्टिकली अशक्य पर्याय वाटतंय. असो. दुसरा पर्याय आहे, आज ऑफिशियल वेबसाईटवर लालबागचा राजा हे मंडळ ऑफिशियली असं लिहितं, लालबागचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ. तर असे जर प्रकार त्या मंडळात जर चालत असतील, सामान्य लोकांना अशी जर ट्रीटमेंट मिळत असतील, तर त्यांनी सार्वजनिक हे नाव काढून टाकावं आणि ऑफिशियली जाहीररित्या प्रदर्शित करावं की हे सार्वजनिक मंडळ नाही आहे, हे खाजगी लोकांनी मॅनेज केलेलं मंडळ आहे. त्याच्यामुळे मग वादग्रस्त आणि VIP treatment त्यांना काय द्यायची आहे त्यांना देऊ दे, मग तो काही प्रश्नच उरणार नाही. त्यांनी अशी भूमिका घ्यावी. मग सार्वजनिक मंडळ म्हणून जे काय प्रतिमा आहे ती लोकांपुढे प्रदर्शित करू नये. हा दुसरा पर्याय आहे, तो पण काहीसा कठीण वाटतो आहे. तिसरा पर्याय जो मी सुचवत आहे तो म्हणजे हा विन विन पर्याय आहे. तो सामान्य भक्तांना पण फायद्याचा आहे आणि मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना पण फायद्याचा आहे आणि याच्याबरोबर महाराष्ट्र शासनाला पण फायद्याचा आहे. कारण गर्दीचं नियमन करणं आणि त्याच्याबद्दल उद्भवलेले वाद हा शासनाची पण एक येणाऱ्या काळामध्ये डोकेदुखी होऊ शकते. तर तिसरा पर्याय हा आहे की अशीच काहीशी VIP कल्चरचा वाद तिरुपती देवस्थानला, जे जगातलं सर्वात जास्त श्रीमंत देवस्थान म्हणून समजलं जातं, ते म्हणजे तिरुमला तिरुपती देवस्थान TTD, त्याच्यावर झाला होता VIP कल्चरचा वाद आणि जनमत काहीसं कापलं गेलं. त्यामुळे आंध्र प्रदेश गव्हर्नमेंटला अशी चेंजेस करावे लागले आणि आता VIP break दर्शन नावाची सोय तिरुपतीला आजही आहे आणि त्याच्यामुळे VIP पण खुश आहेत आणि जनसामान्य पण खुश आहेत. कारण जनसामान्याला दिलेल्या जे राखीव आवर आहेत त्याच्यामध्ये VIP मध्ये मध्ये लुडबुड करत नाही. तर असं माझं लालबागच्या राजाच्या पदाधिकाऱ्यांना सांगणं आहे. तो राजा आहे, त्याच्यामुळे त्याच्या भेटीसाठी यायला कोणी VIP नाही, तरी प्रॅक्टिकली VIPंच्या प्रेशरमुळे म्हणा काही म्हणा त्यांना स्पेशल ट्रीटमेंट द्यावी लागते. असा पेच काही वर्षापूर्वी तिरुपती देवस्थानला पण पडला होता. म्हणून आत्ता सध्या तिरुपती देवस्थान रोज 1 ते 2 तास VIPसाठी राखीव ठेवतं, त्याला VIP break दर्शन म्हणतात आणि त्या वेळेतच फक्त VIPनी दर्शन घ्यायचं, बाकी कुठच्याही वेळेत येऊन VIPनी सामान्य लोकांना त्रास द्यायचा नाही, अशी ती दर्शनाची मॉडेल आहे. तर मला अशी आशा आहे की ते दर्शनाचं मॉडेल पण लालबागच्या राजाला खूप सोयीचं पडेल, कारण मी माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलंच आहे, हे lalbaugcha raja हाती सुदर्शन चक्र आणि गदाधारी हे जणू काही विष्णू तत्वच आहे. आणि ह्या वर्षी तिरुपती बालाजीचा देखावा मुकुटाचा करून लालबागच्या राजाने जणू काही हे दाखवून दिलेलं आहे की त्याच्यामध्ये त्या वास्तूमध्ये तिरुपती बालाजीची काही व्हायब्रेशन्स आहेत, म्हणूनच असं अनेक धनाढ्यांचं दान दानपेटीत तिरुपतीप्रमाणेच पडतं. तर माझी मंडळाला आणि महाराष्ट्र शासनाला आणि सर्व पदाधिकाऱ्यांना अशी एक गणेश भक्त लालबागच्या राजाच्यावर माझं प्रेम आहे, त्याच्यामुळे अशी विनंती आहे की आपण तिरुपती मॉडेल दर्शनाचं लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी येणाऱ्या काळामध्ये त्याचा इम्प्लिमेंट करावं आणि ते अतिशय अत्याधुनिक मॉडेल आहे. आणि लालबागच्या राजाच्या मंडळाजवळ आज पैसा आहे, सर्व काही आहे, त्याच्यामुळे त्यांना अशक्य असं काहीच नाही. ते तिरुपतीचं मॉडेल, ॲडव्हान्स मॉडेल, कॉम्प्युटराइज अद्ययावत टेक्नॉलॉजीचं मॉडेल, फिक्स दर्शन टाईम वगैरे असलेलं क्राऊड मॅनेजमेंटचं मॉडेल, तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा, क्यू मॅनेजमेंट एक्सपर्ट असतात त्यांचा सल्ला घ्यावा आणि तिरुपतीप्रमाणेच तिरुपती स्टाईल दर्शनाचं मॉडेल पदाधिकाऱ्यांनी आणि महाराष्ट्र शासनाने लालबागच्या राजाला अवलंबावं आणि हाच हा गूढ संकेत आहे असं मी आपल्या पुढे नमूद करू इच्छितो. दर्शको हो, आपल्याला काय वाटतं? आपण माझ्या मताशी सहमत आहात का? आपल्या प्रतिक्रिया मला वाचायला जरूर आवडेल. तर आपल्या प्रतिक्रिया तिरुपती मॉडेलच्या संदर्भात काय आहेत त्या आपण कॉमेंट सेक्शनमध्ये आपली मतं जरूर प्रदर्शित करा. आपल्या कॉमेंट्स मला वाचायला आवडेल. आणि आपल्याला ह्या पुढील वर्षांमध्ये लालबागच्या राजाचं सुखकर, आनंदाने, शांत चित्ताने, कुठचंही वाद न होता आपल्याला दर्शन घ्यावं असं वाटत असेल तर दर्शक हो, मी आपल्याला नम्र विनंती करतो, हा छत्रपती शिवरायांचा सुसंस्कृत महाराष्ट्र आहे, तिथे कुठचेही गालबोट लागणारे प्रकार होऊ नयेत अशी लालबागच्या राजाचा भक्त म्हणून माझी इच्छा आहे. तर कृपा करून हा माझा आपण व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि जेवढं शेअर करता येईल तेवढं आपल्या मित्रमंडळीत शेअर करा, जेणेकरून ह्याबाबत अवेअरनेस मंडळापर्यंत आणि महाराष्ट्र शासनापर्यंत पोचला जाईल. धन्यवाद. नमस्कार. लालबागचा राजाचा विजय असो.